तर बघा, हे जी तीन नाद आहेत ना, या तीन नादांपैकी माणसाला एखादा जरी नाद लागला ना, तो माणूस बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही. आता कुठला आहे ते तीन नाद? ते म्हणजे असं, पहिला म्हणजे दारूचा नाद, दुसरा म्हणजे जुगारीचा नाद आणि तिसरा म्हणजे बाईचा नाद. हे तिन्ही नाद एवढं बेकार आहेत ना, तर ह्याच्यामध्ये माणूस बरबादच होतं या. बरं, ह्यो एकटाच बरबाद नाही होत, तर ह्याच्याबरोबर ह्याची फॅमिली सुद्धा बरबाद होती. तर तुम्ही म्हणताल कसं काय? तर बघा, सोडलं पाणी वरती सांगायचं म्हणलं की. आला का तुम्हाला आवाज? थांबा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. ह्याच्यामध्ये फॅमिली कशी काय बरबाद होती, तर तुम्हाला थोडक्यात सांगते मी. तर बघा, एक छोटंसं मी तुम्हाला उदाहरण देते, ते म्हणजे असं, जर आपल्या नवऱ्याला या तिन्ही नादांपैकी एखादा जरी नाद असला, त्याचा आपल्याला चांगलं वाटेल का? अजिबात ही चांगलं वाटणार नाही. जरी आपल्या घरामध्ये सोन्याचा घास असला ना खायला, तरी तो आपल्याला खाऊशी वाटणार नाही. कारण का, तर आपला नवरा सुखी तर आपण सुखी. भले मग आपला नवरा रोज का कष्ट करून खायचं होय ना दोघांना, तरी आपण त्याच्यामध्ये समाधानी असतो या. पण असं काय नाद असलं ना नवऱ्याला, ती बाई डिप्रेशनमध्ये जाण्याची वेळ येते या. आणि मी हे स्वतः अनुभवलेलं आहे, म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते या. आणि भावांनो, एक मी मोठी बहीण म्हणून खरंच तुम्ही हे लक्षात घ्या. ह्या बघा, तुम्ही जरी दारू पेत असला ना, तुम्हाला जर व्यसन असलं दारू पिण्याचं, ते व्यसन तुम्ही थोड्या थोड्याने, एकदम म्हणत नाही मी की एकदम सोडा म्हणून, पण थोड्या थोड्याने सोडण्याचा प्रयत्न करा. कारण दारूनी काय फायदा आहे हो? दारूनी तुमचं शरीरातलं जे अवयव आहेत का, ते डॅमेज होत्यात. आणि आपल्या शरीरातला अवयव जो असा असतोय, आपण कितीही पैसा कमवा, तो अवयव आपण घेऊ शकल का? आपलं शरीर हीच आपली एक संपत्ती आहे. तर माया बोलण्याचा काही राग येऊन देऊ नका. आणि ऑनलाईन ज्या जुगारी फिगारी आहेत ना, हे ॲडव्हर्टाईज पण करतात बघा, मोठे मोठे स्टार लोक, अजून जे बी ज्यांचे ज्यांचे लय लय फॉलोअर्स आहेत, ती सुद्धा ॲडव्हर्टाईज करतात. हे सुद्धा एकदम चुकीचं आणि एकदम रॉंग आहे. रॉंग ह्याच्यासाठी आहे की तुम्ही ह्या पब्लिकांमुळं एवढं मोठं झाला या.
की ह्या पब्लिक जे हे पब्लिक बघत्यात ह्यांच्यामुळं तुम्ही एवढे मोठे आणले, तुमच्या आयडिया झाल्या आणि तुम्ही चुकीचा संदेश का पसरवताया? तर हे पण लय रॉंग आहे, लय चुकीचं आहे. हे पण मला सुद्धा कुठंतरी अजिबात ही पटत नाही. आणि तिसरं म्हणजे असं बाबांनो, आपली फॅमिलीच आपल्यासाठी महत्वाची असती या आणि आपली बायकोच आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत जी असती ना, ती आपली बायकोच सपोर्ट करणारी असती. अशा बाया बियांच्या असल्या नादाला त्या फक्त पैसा लुबाडणारी असतात बायका. बाहेरच्या जी बायका असतात त्यांना पैसा कमी पडला ना, त्या तुमची साथ कधी सुद्धा नाही, म्हणजे लगेच सोडू शकत्या. तशी बायको जी असती ना आपली, ही तुमची अशी अर्धांगिनी असती ना, ही तुम्हाला आहे ना वाईट वेळेला तुमच्या जरी ती बोलली नाही ना तुम्हाला, तरी ती मनातल्या मनात झुरत असती. ही बायकोच अशी एक व्यक्ती असती की तुमच्या आयुष्याचे जोडीदार असती आणि आपल्या घरातली एक लक्ष्मी असती. तर अशा बायकांच्या खरंच नादाला लागू नका तुम्ही. माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही प्रयोग करून बघा असा. हा, जे आपली प्रयोग म्हणजे असा करून बघा प्रयोग. ज्या बी बायका असतात काय लबाड असतात ह्या बायका, ह्या पैसे घेण्यापुरते असतात. ह्याला पैसे कमी पडले ना की ह्या लात देतात. मग पैसे आणि पैशाच्या माग माग जाणारे असतात ह्या बायका. असल्या बायका आहे ना लोकांची घरं तोडणारे असतात. तर बाईचा नाद, ही बाईचा नाद सुद्धा लय बेकार नाद आहे. ह्या तिन्ही नाद मी सांगितलेत ना, लय बेकार नाद आहेत. ह्याच्यातनी जर वाटूळ जर व्हायचं म्हणलं ना, तर हे असलं तीन नाद लागलं ना तर आयुष्याचं वाटुळं बरं. ह्याचं ती होतं ती होतं, पण ती जी बायको आहे ना, तिने न काय करता ती मनातल्या मनात झुरून आणि ते लय बेकारी, म्हणजे इतकी बेकारी होती संसाराची, लय म्हणजे लय. आणि मी त्यातनी बाजून निघालेली आहे. त्यामुळं मला ह्या सगळ्या जे ज्याला अनुभव आहे ना ते गॅरंटीने सांगते, बरोबर का नाही? तर मला ह्या गोष्टीचा अनुभव आहे, म्हणून साठी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आणि माझ्या बोलण्याचा राग येऊन देऊ नका किंवा वाईट सुद्धा वाटून देऊ नका. मी एक मोठी बहीण म्हणून तुम्ही मला कमेंट करून सांगू पण शकता की ताई हा तुमचं बरोबर आहे किंवा ताई तुमचं चुकीचं आहे. मला त्या गोष्टीचं वाईट वाटणार नाही की मला तुम्ही म्हणलं ना की ताई हा तुम्ही चुकीचं बोलताय म्हणून, अजिबातही चुकीचं नाही. तुम्ही बाबांनो थोडंसं तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. जे दारू पिणं, जे दारू विकणारी लोक असतात, म्हणजे दारू जी नाही का विकतात त्यांची घरं बघा आणि जी दारू पिणारी आहेत त्यांची घरं बघा तुम्ही कशी काय आहेत त्यांची घरं. ती अशीच झोपड्यात येत राहिलेली आणि दारू पिणाऱ्यांचं बंगलं दारात गाड्या पिढ्या आहेत. ह्याच्यामुळे तरी तुम्ही जरा सुधरा, ह्याच्यामुळे तरी तुमच्या डोक्यामध्ये जरा प्रकाश पडू द्या. बरं तुम्ही आतापर्यंत कधी ऐकलंय का हो, तो रोज दारू पिऊन येतोय लुंडबुडून आणि त्याच्या घरी मरणाचं चांगलं आहे, मरणाची प्रॉपर्टी त्यांनी घेऊन ठेवली दारू पिऊन.
असं तुम्ही कधी तू ऐकलंय का कुठं? बरं, तुम्ही असं तरी ऐकलंय का कुठं, हा ह्या जुगारीमध्ये बघा करोडपती झालाय तो जुगारीमध्ये? बरं झाला ना एखाद वेळेस तुम्ही झाला ना करोडपती, तरी ते पैसे कधीही तुम्हाला जाया जाणार नाहीत. ते फुकटचं पैसा असतात, तळतळीचं पैसा असतात ते. ते कधी कुठं आजाराला म्हणा किंवा ती आहे ना पनवतीच पनवतीच घेऊन येतात ते पैसे, लक्ष्मीच्या पावलाने येत नाहीत. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की बाई आहे ना, ज्या बायका असतात ना, ह्या जीव नाही लावत, ह्या तुमच्या पैशांवरती जीव लावतात, तुमच्यावरती नाही. तुम्ही ह्या डोक्यातला गैरसमज हा काढून टाका. आणि हे ना हे <laughs> अनुभवाचे बोल आहेत, मी सांगते तुम्हाला, खरंच सांगते भावांनो, राग वाटून मनाला राग येऊन देऊ नका. माझ्या शब्दांचा आला राग तरी येऊ द्या, मला काय त्याचं वाईट वाटत नाही. चला आता ठेवते, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते बरं का.